खंडू बाबा, ऐ खंडू बाबा, खंडू बाबा,
अगं तो बघ इथं बसलाय. काय हाय का त्याला?
तिकडं मेंढरं भरून पडले ते. चल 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 बघ, बघ.
इथं बसलाय रे टापा हानीत. पाड्यावर समधीकडे हुडकलं तुला.
अहो काय आभाळ कोसळलं काय? वरडाया काय झालं?
कसली राखणदारी करतो रे तू? कोणतं तरी जनावर येऊन माझ्या शेळ्या बकऱ्यांना मारून गेलं तरी बी तुझं ध्यान नाही.
जनावरांना नाही, म्याच. हा, म्याच मारलं या तुझ्या शेळ्या बकऱ्यांना.
काय?
काय बोलतोय?
अरे बाबा, अरे खंड्या काय बोलतोयस?
अरे देवाची आण बाबा, म्याच मारलंय. आता तुला कसं सांगू?
अरे पर त्या मुक्या जनावरांनी तुझं काय घोडं मारलं होतं? तुला चाकरीला ठेवलं, माझ्या या हातांनी तुला भाकर करून खाऊ घातली, त्याचं हे असं पाप फेडलंस होय तू? अरे कुठं फेडशी हे पाप? त्यांना मी लेकरासारखा जीव लावला होता र, आणि तू त्यांना मारून टाकलंस.
अगं रडू नको, रडू नको. <laughs> हे बघ, तुझ्या मेलेल्या समध्या शेळ्या बकऱ्या परत जित्या होऊ शकतात. <laughs>
मनाला येईल ते बोलतोयस होय रे? कशा करशील जित्या? सांग ना, कशा करशील जित्या?
अरे म्याच त्यांना जित्ता करू शकतो. हा, पण बानूला माझ्या बरोबर लगीन करावं लागल. कस?
काय?
ए बाबा, अरे काय बोलतोयस तू? तुला ठाव आहे का?
अरे एक खंडू, अरे तिच्या बाच्या वयाचा आहेस ना रे तू. अरे बाबा, तुझ्या जिभेला काय हाड?
ये बघ, मेंढर जिती हवी असतील तर लगीन करावं लागल. हा.
बानू, तू बिंदास होय म्हण. अगं मला नाही वाटत खंड्या काय करू शकल.
हा वय वय.
मग काय?
ठीक आहे, माझी मेंढर जिती झाली तर मी तुझ्या बरोबर लगीन करीन.
समध्यांनी ऐका, नीट कान देऊन ऐका. तुमच्या मोर सबूत दिलाय पोरीनं. हा.
कान आहेत आम्हासनी, आम्हाला बी ऐकू येते.
अरे ते सगळं सोड, तू आधी मेंढर तर जित्या कर.
काय?
चला.
महादेवा, हे चेटूक हाय का भूतात की? यो बाबा हाय तरी कोण?
बानाई, अगं चमत्कार झाला ग. अगं सारी
मेंढरं जिता केली खंडोबाबानं.
अरे माझ्या कर्मा, कुठून नाव जसं सुचली, मला आता कोण वाचवणार?
थोडा रस्ता द्या, थोडा रस्ता द्या, थोडा रस्ता द्या.